मंडळी, बीड जिल्ह्यामध्ये सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण आणि खून प्रकरण अजूनही गाजत आहे. या प्रकरणात रोज नवीन नवीन आरोप होत आहेत. आता तर हे प्रकरण जातीय रंग धारण करतंय की काय अशी अवस्था आहे, कारण मनोज जरांगे पाटील या प्रकरणात पडलेले आहेत, त्यांनी उडी घेतलेली आहे आणि त्यामुळे एकंदरीत या प्रकरणाला जातीय रंगही प्राप्त होणार आहे. खरं म्हणजे संतोष देशमुख हे प्रकरण नेमकं काय आहे आणि ती हत्या का झाली हे अनेक जणांना माहीत नसेल. संतोष देशमुख ज्यांची हत्या झाली, अपहरण झालं, ते खरं म्हणजे शहीद मानायला पाहिजे, कारण त्यांनी राजकीय खंडणीखोरी आणि गुंडगिरी या विरोधात आवाज उठवलेला आहे. मंडळी, पूर्वी मुंबईमध्ये आणि आताही असतील माफिया होते आणि ते उद्योगपतींकडून, छोटे मोठे उद्योग करणाऱ्यांकडून खंडणी वसूल करायचे. हे प्रमाण सध्या कमी झालेलं आहे. विशेषतः मुंबई पोलिसांनी जेव्हा एन्काउंटरचा आसरा घेत अनेक गँगस्टरना ठार मारलं, त्यानंतर मुंबईतली खंडणीखोरी बऱ्याच अंशी कमी झाली. पण गावखेड्यामध्ये जिल्हा पातळीवर राजकीय खंडणीखोरी हा एक वेगळा प्रकार निर्माण झालेला आहे आणि त्याचे परिणाम महाराष्ट्र भोगतोय. महाराष्ट्रामध्ये जे विविध प्रकल्प येत आहेत, या प्रकल्पाकडून मग पैशाच्या स्वरूपात का असेना, कंत्राटांच्या स्वरूपात का असेना, ही खंडणीखोरी सुरू झालेली आहे. आम्हालाच कंत्राट मिळाला पाहिजे, आम्हाला इतके इतके पैसे मिळाले पाहिजेत, असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि त्याचा परिणाम हा उद्योगांवर होतोय. महाविकास सरकारच्या काळामध्ये अशी खंडणीखोरी तर शिगेला पोचली होती. प्रत्येक येणाऱ्या प्रकल्पांकडून कोणत्या ना कोणत्या स्वरूपात ही खंडणी गोळा केली जायची आणि ती खंडणी मग ते राजकीय नेते आपल्या कार्यकर्त्यांपर्यंत पसरवायचे, पाझरायचे, असं हे सगळं स्वरूप होतं. मविआचं सरकार गेल्यानंतर खंडणीखोरी कमी झाली पण थांबलेली नाहीये आणि अशा या खंडणीखोरी विरोधात संतोष देशमुख यांनी आवाज उठवला आणि म्हणून त्यांची हत्या झाली, हे हे प्रकरण आहे आणि त्याबद्दल कोणीही बोलायला तयार नाही. जे कोणी सामाजिक संस्था आहेत ते या प्रकरणात पडलेत, पण तेही त्या खंडणीखोरीबद्दल बोलत नाहीयेत. राजकीय पक्ष तर सोडून द्या, पण ही मंडळी देखील बोलत नाहीयेत. महाराष्ट्रातून ही राजकीय खंडणीखोरी जी उद्योगधंद्यांकडून, व्यावसायिकांकडून होते ती थांबली पाहिजे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाने त्याला ऐरणीवर आणले, त्याला ऐरणीवर आणले आणि तेच बोललं जात नाहीये. हे केवढं मोठं दुर्भाग्य आहे मित्रांनो, दुर्भाग्य आहे. कारण या खंडणीखोरीमध्ये कुठलाच पक्ष अलिप्त राहिलेला नाहीये, कुठलाच राजकीय पक्ष अलिप्त राहिलेला नाहीये. साधं रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट एखाद्या कंत्राटदाराला मिळालं तरीही त्याच्याकडून अशा प्रकारची राजकीय खंडणीखोरी होते, हे आता लपून राहिलेलं नाहीये. आणि ही राजकीय खंड खंडणीखोरी संपवणं हे देवेंद्र फडणवीस यांच्या समोरचं मोठं आव्हान आहे. आणि त्या दृष्टीने सामाजिक संस्था, राजकीय पक्षांनी बोलायला पाहिजे, पण ते मात्र गप्प आहेत, ते मात्र गप्प आहेत. नक्की संतोष देशमुख प्रकरणात काय झालं? बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर रोजी निर्घृण हत्या झाली आणि त्यामुळे राज्यात एकच राजकीय वादळ उठले. मस्साजोग गावातील आवडा ग्रीन एनर्जी या पवन ऊर्जा प्रकल्पात खंडणी व गुंडगिरीच्या प्रयत्नात संतोष देशमुख यांनी हस्तक्षेप केला होता आणि म्हणून त्यांची हत्या झाली. सहा डिसेंबर रोजी आरोपी अशोक घुले, सुदर्शन घुले, प्रदीप घुले यांनी एव्हीजे चे सुरक्षा रक्षक अमरदीप भगवान सोनावणे यांना कंपनीच्या अधिकाऱ्यांना भेटू न दिल्यामुळे मारहाण केली. आरोपींनी कंपनीत विविध कामांसाठी किंवा खंडणीची मागणी केल्याचे समज सांगितले जाते. त्यांनी चौकीदाराला आणि नंतर व्यवस्थापकालाही मारहाण केली. मस्साजोग येथे हा प्रकल्प असल्याने ते जे पीडित आहेत ते सरपंचांकडे गेले आणि सरपंच अर्थातच संतोष देशमुख होते. आरोपी शेजारील गावातील असल्याने देशमुख यांनी काही लोकांसह त्या खंडणी मागणाऱ्या आरोपींना बेदम मारहाण केली आणि याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. मंडळी लक्षात घ्या, खंडणी मागण्यासाठी आले होते, त्यांना संतोष देशमुख यांनी रोखलं आणि त्यानंतर मित्रांनो त्या आरोपींनी संतोष देशमुख यांची हत्या केलेली आहे. म्हणजे राजकीय खंडणीखोरी, राजकीय गुंडागिर्दी याला आवर घालताना संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे. इथे जातीचा कोणताही प्रश्न नाहीये. उलट खंडणीसारख्या प्रक प्रकरणाला रोखणारे संतोष देशमुख हे खऱ्या अर्थाने शहीद मानले गेले पाहिजेत.
शहीद मानले गेले पाहिजेत, पण कोणीही त्याबद्दल बोलत नाहीये. आणि इथे खरी गंमत आहे मित्रांनो, इथे खरी गंमत आहे. संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्येप्रकरणी महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी तालुका प्रमुख विष्णू महादेव चाटे यांच्यासह सात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला. चाटे यांनी एनर्जी कंपनीकडे दोन कोटीची मागणी केली होती. मंडळी, ही खंडणीखोरी नाही तर काय आहे? आणि त्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास त्यांचे कामकाज बंद करण्याची धमकी दिली होती. सात पैकी चाटे यांच्यासह चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले अशी अटक करण्यात आलेल्यांची नावं आहेत. वॉन्टेड आरोपी म्हणून आणखी तिघांचा पोलीस शोध घेत आहे. संबंधित कंपनीच्या तक्रारीवरून विष्णू चाटे, वाल्मिक कराड ज्याचं नाव आता पुढे येत आहे आणि अन्य एका व्यक्तीवर खंडणीचा आरोप करत एफ आय आर नोंदवण्यात आलेला आहे. हे संपूर्ण प्रकरण हे या खंडणीसाठी झालेलं आहे आणि ती खंडणी मित्रांनो रोखण्याचं काम संतोष देशमुख यांनी केलेलं आहे. सरपंच या नात्याने त्यांच्या गावात प्रकल्प आहे, प्रकल्प गावात आला तर गावाचा विकास होईल, उत्कर्ष होईल, या उदात्त हेतूने संतोष देशमुख हे या खंडणीच्या मध्ये पडले. त्यांनी खंडणी घेऊ दिली नाही, उलट त्यांनाच बेदम झोप झोडपट जोड झोडपलं. जे काम पोलिसांनी करायला पाहिजे ते काम संतोष देशमुख यांनी केलं. आणि सरते शेवटी काय मिळालं मित्रांनो, संतोष देशमुख यांची हत्या झाली. हे हे खरं प्रकरण आहे, पण तिथे मात्र कोणीही लक्ष देत नाहीये. आता ही जी राजकीय खंडणीखोरी आहे ही सगळ्याच पक्षांमध्ये आहे मित्रांनो, कोणीही वेगळं नाहीये. आणि त्यामुळे मग अशा प्रकरणात आपण गुंतलो जातो असं बघितल्यावर ही मंडळी जातीचा आधार घ्यायला सुरुवात करतात आणि त्यानुसार या संपूर्ण प्रकरणात जातीचा आधार घ्यायला सुरुवात झालेली आहे. देशमुख हे मराठा असून बीडमध्ये इतर मागासवर्गीयांमध्ये महत्वाचा प्रभाव असलेल्या वंजारी समाजातील आरोपींमुळे मराठा आणि ओबीसी गटांमध्ये पुन्हा तणाव निर्माण करण्यात आलेला आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी या प्रकरणात जात जातीयतेला अधोरेखित केलंय आणि हा तणाव आता तीव्र झालेला आहे. मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील यांच्या आंदोलनाने पुन्हा याच्यात उडी घेतलेली आहे आणि पुन्हा तिथे जातीय तेढ निर्माण झालेला आहे. मात्र या सगळ्या हत्येमागे जातीय कारण नाहीये असं खुद्द संतोष देशमुख यांच्या भावाने म्हटलेलं आहे, ठामपणे सांगितलंय. पण तरीही जात जातीयवादाचा रंग याला दिला जातोय आणि याचं जे मुख्य कारण आहे ते म्हणजे राजकीय खंडणीखोरी, त्याला मात्र पडद्याआड टाकण्यात येत आहे. हे मोठं आव्हान सध्या देवेंद्र फडणवीस यांच्या पुढे आहे. अशा तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जे प्रकल्प येत आहेत त्यांच्याकडून जी राजकीय खंडणीखोरी सुरू आहे सध्या ती रोखायची आहे आणि बघूया देवेंद्र फडणवीस हे आव्हान कसं पेलतात. पण वाईट एकाच गोष्टीचं वाटतं, संतोष देशमुख याची हत्या का झाली? त्याने खंडणी थांबवण्याचा प्रयत्न केला म्हणून हत्या झाली, हे मात्र गुलदस्त्यातच ठेवण्यात आलंय आणि नको त्या प्रकरणाला हवा दिली जाते. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.